नुकतंच आपण सर्वांनीच मकर संक्रांती साजरी केली. तर मकर संक्रांती आपण का साजरी करतो? कारण सूर्याचं मकर राशीमध्ये संक्रमण झालेलं असतं, म्हणजे सूर्य मकर राशीमध्ये प्रवेश करतो आणि दिवस जो काही आहे तर तो ह्या दिवसापासून मोठा मोठा होत जातो. तर आपण सर्वांनी मकर संक्रांती खूप छान पद्धतीने म्हणजे साजरी केलेली आहे. तर आपण पाहिलं की आपण आपल्या शेतातील ज्या काही गव्हाच्या उंब्या आहेत, ऊस आहे, त्यानंतर हरभरा आहे, गाजर आहे, अशी जी काही सगळी जी काही पिकं आहेत तर ह्या पिकांचा आपण आपल्या जेवणामध्ये ह्या दिवशी समावेश केलेला असतो. आणि भोगीच्या दिवशी आपण हे सर्व जे काही पदार्थ आहेत तर ते आपल्या आहारामध्ये समावेश करतो ह्या पदार्थांचा आणि छानपैकी म्हणजे त्याच्यापासून आपण वेगवेगळे पदार्थ बनवत असतो. त्याचबरोबर सुगड्यांमध्ये म्हणजे ही जी काही पिकं आहेत तर ती आपण भरतो आणि त्याबरोबर एकमेकींना बायका म्हणजे ओटी भरतात आणि त्याचबरोबर एकमेकींना वाणसुद्धा देतात. कारण की ह्या हे जे काही असतात दिवस तर हे थंडीचे दिवस असतात आणि या थंडीच्या दिवसामध्ये आपल्या शरीराला ह्या उष्ण पदार्थांचं उष्ण पदार्थांची खूप आवश्यकता असते आणि म्हणून आपल्या शरीरात उष्णता निर्माण होण्यासाठी आपण ह्या दिवसामध्ये जे काही हे उष्ण पदार्थ असतात, ह्या दिवसामधील ऋतुमानानुसार तयार होणारे जे आपले जे काही पदार्थ असतात, जे काही म्हणजे भाज्या ह्या येत असतात तर ह्यांचा समावेश आपण आपल्या आहारामध्ये करत असतो आणि आपल्याला थंडीपासून म्हणजे आराम मिळतो. त्याचबरोबर त्या दिवसापासून तर आजच्या ह्या पंधरा दिवसांनी येणारी आजची ही रथसप्तमी, तर आपण सगळ्यांनी सगळ्या बायकांनी आज पंधरा दिवसापर्यंत छानपैकी हळदी कुंकवाचे कार्यक्रम पण घरोघरी आयोजित म्हणजे ह्या पंधरा दिवसांमध्ये आपण करत असतो. आणि रथसप्तमी रथसप्तमीला आपण आज माघ सप्तमी असे म्हणतो, कारण की माघ महिन्याच्या सातव्या दिवशी ही जी काही माघ सप्तमी आहे तर तीही येत असते. तर माघ सप्तमीच्या पहिल्या दिवसापासून तर सातव्या ह्या दिवसापर्यंत भरपूर बायका म्हणजे सूर्यनारायणाचे उपवाससुद्धा करतात, कारण की म्हणजे सूर्यनारायणाची उपासना ह्या माघ महिन्याच्या सात दिवसांमध्ये पहिल्या केली जाते. त्याचबरोबर पुराणामध्ये अशी कथा आहे की विष्णूने सूर्यनारायणाचा अवतार या दिवशी धारण केलेला होता आणि रथात बसून भ्रमण केलेलं होतं, म्हणून मग रथसप्तमी साजरी केली जाते. त्याचबरोबर आपल्याकडे आणखी एक अशी पद्धत आहे की आपण तुळशीच्या जवळ बाहेर विस्तवावरती दूध ओतू घालवत असतो. म्हणजे एका सुकड्यामध्ये आपण दूध घेतो आणि ते दूध हे विस्तवावरती तापवलं जातं आणि त्याच ठिकाणी ते ओतू घालवलं जातं, की जेणेकरून आपण प्रार्थना करत असतो सूर्यनारायणाकडे की माझ्या घरातील भरपूर म्हणजे प्रगती व्हावी माझ्या घराची, त्याचबरोबर सर्व संपन्नता व्हावी आणि सर्वांची भरभराट व्हावी, अशा पद्धती सर्वांना चांगलं आयुष्य मिळो आणि सर्वांची सर्व सुखी व्हावेत, अशा पद्धतीची भावना आपण ह्या ठिकाणी व्यक्त करत असतो आणि उत्तरोत्तर सर्वांची प्रगती व्हावं अशी आपण ह्या दिवशी प्रार्थना करत असतो. म्हणून ही दूध ओतू घालवण्याची आजच्या दिवशीची पद्धत आहे आणि आपण सर्वजण ही खूप छान पद्धतीने रथसप्तमी साजरी करत असतो. तर आज सर्वांनीच आपण रथसप्तमी साजरी केलेली आहे. त्याचबरोबर माझ्या घरामध्ये म्हणजे कशा पद्धतीने ही रथसप्तमी साजरी केली तर ते आपण या ठिकाणी आपण थोडक्यात पाहत आहोत.